होय.
काय?
इथं रानात तर मला फुकट नाही आणलं, पगार देऊन आणले, मोबाईल बघायला नाही आणलं इथं.
आम्ही मोबाईलच बघणार काय? शेताची मालकी नाही, काम करत असते का शेताची मालकी?
मग?
अगंच.
खायला लागतं ना दोन टायमाचं.
खायला लागते म्हणजे गडी लावली ती काम ती करतील काम.
तुम्ही करत नाही मग?
आम्ही नाही करणार.
का?
काल तरी एवढं मोठं करून गेले, दम आलाय मरणा जाऊ गज रोज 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 काय शेतात एक दिवस आराम घेऊ दे की माणसाला.
आणि पाऊस पडलाय ले, काल रात्री गुणगान गात होती, उद्या जायचं आणि काम करायचं आणि यावं त्यावं.
कशाचं काय चिखलात पार असं अर्धे अर्धे पाय चालले फार मरणाच्या शेतात. आणि काय तुम्ही काय तुम्ही कराय काम, माझा व्हिडिओ बनवत फिरायला लागलाय म्हणजे लोकांना वाटतं की बाई नुसती फिरतेच, मोबाईल बघत बसते रानात आल्यावर केल्यावर. वा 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 वा.
काय करत बसती?
आणि कामाचा मालक म्हणजे नुसतं मोबाईल घेऊन माझ्या मागे फिरायला लागला, इकडून तिकडं करते का काम नाही, मग काम चुकारा म्हणून दाखवायचं आहे काय तुम्हाला?
मग काम चुकारच आहे, तू काम कुठं करते?
केलंय मी काम, उगा आता आले उगा चक्कर उगा सहज जावं म्हणून आलते शेताकडे बघावं तर फार पाय चालले शेतात.
हम्म हम्म जाऊ नको पळून तू कुठं, थांब इथंच.
नाही नाही चालली मी.
कुठं चालली?
काढतच तुम्ही गवत बिवत काय काढायचं ते मी नाही करणार.
मग ते गवत काढायचं गपचीप.
हो नाही हो, मी नाही काढणार, मी चालले बाबा.
अय, लय नाटकं करायला नाहीत काय?
नाही हो नाही, मी चालले.
काय नाही हो, मी चालली.
किती गवत चिखल कसला झालाय.
मग चिखल झालाय का त्याच्यावर बसायचं का झोपायचं आहे तुला?
माझे पांढरे कपडे घालून आले मी सगळे.
मग एवढं मोठं हो गवत किती वाढलंय बघ.
काढा की तुम्ही त्या इकडे मोबाईल धरतोय, तुम्ही गवत काढा बघू काढताय का? आणि <laughs> तुम्हाला तुम्ही कशाला आला इथं?
तुला काढायला का होते, तुला इथं आणलंय कशाला?
नुसतं काय माझा व्हिडिओ काढायला आलाय?
काल काय म्हणत होती तू, खरं खरं सांगायला.
काय करते मी शेतात जाईन जरा, काय पाऊस बिवस पडलाय ते गवत बिवत काढून सगळं असं म्हणतो तुम्ही काय म्हणतो?
हम्म. मग आता कधी काढणार आहे?
ती आता जरा रान हडकू द्या मग काढते.
हुशार आहे तू काय लय, तुझ्याकडे बघायला लागते आता.
मग तुमच्या सोबतच राहून झाले वा हुशार.
आजचं जेवण, आजचं जेवण बंद तुझं.
<laughs> मी खाऊन आले आता ना.
संध्याकाळी द्यायचं नाही मग?
मी चोरून खाईन.
आम्ही देणार नाही चोरून तर.
तुम्हाला काय माहिती असते, बाहेर गेलाय गपचूप खाऊन घ्यायचं असते.
हम्म.
मग
जावा जावा पळून असंच तुम्ही जावा.
जाऊ का?
जावा जावा.
जाऊ का? जाई ना खरंच?
जा की मग, कोणी थांबवले?
खरंच जाई ना?
जा जा.
नगर हा द्या बघा, बघायचं मला तुम्ही कसं काम करताय ते आज.
हम्म. कोण दाखवायला लागले तुला काम केलेलं?
तुम्ही न कोण अजून?
कशाला दाखवायला लागले आम्हाला? काय येडबीड लागले काय दाखवायला?
ते मला काय माहिती नाही. आज तुम्ही काम करायचं आणि मी मोबाईल धरणार.
हम्म. हुशार आहे तू, लय हुशार आहे.
तुमच्यासोबत राहूनच झाले.
हा हा.
मग चला द्या इकडे मोबाईल आता.
नाही, मी कशाला देऊ, ठेवायला लागलो मी, फोनच ठेवायला लागलो.
ठेवायला लागले म्हणजे वा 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 वा. सेन तर लय काम चुकारायचं, उगं येऊन बसते तिथं मला काम करायला लागतं. जावा.
ठेवू का आता? व्हिडिओज बंद करणार आहे मी.
<laughs> कसं आता 70 वेळ आल्यावर होय हो. हा?